नमस्कार. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा वेतूर नंबर एक येथे मी उपशिक्षक आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आमच्या शाळेच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे अनेक व्हिडिओज आतापर्यंत आपल्या समोर आणण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये असलेले सुप्त गुण, त्यांच्यामध्ये असलेल्या विविध कला या आपल्या समोर याव्यात आणि दुसऱ्या विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडून काहीतरी प्रोत्साहन घ्यावं, या माध्यमातून या अनुषंगाने अशा प्रकारचे व्हिडिओ करण्याचा आमचा नेहमी मानस असतो. गेल्या वेळेला आपण एखादी गण म्हणा किंवा एखाद्या प्रकारचा नवीन शोध म्हणा, अशा प्रकारचे एक इनोव्हेटिव्ह आणि वेगळेपण असलेलं एखादं कार्य कर्तृत्व आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून होत आहे. असाच एक व्हिडिओ आज आपण आपल्या समोर घेऊन येत आहोत. आमच्या शाळेतील इयत्ता चौथीमधील प्रज्वल सीताराम राऊळ नावाचा विद्यार्थी याने एक सक्शन पाईप तयार केलेला आहे आणि हा सक्शन पाईप त्याने त्याच्या सदसद विवेक बुद्धीच्या माध्यमातून केलेला आहे. त्याने कोणत्याही प्रकारचं त्याला मदत किंवा कोणत्याही प्रकारची एखाद्या संशोधकाकडून किंवा एखाद्या इतर मार्गदर्शकाकडून मार्गदर्शन घेऊन अशा प्रकारचा सक्शन पाईप तयार करणं हे सोपं असतं, परंतु कोणत्याही प्रकारची कोणाकडूनही मदत न घेता त्याने अशा प्रकारचा हा सक्शन पाईप तयार केलेला आहे. आणि हा सक्शन पाईप तयार करण्यासाठी त्याने निव्वळ कोणत्याही प्रकारचा मोठा खर्च केलेला दिसून येत नाहीये. त्याने टाकाऊ जे पदार्थ आहेत या टाकाऊ पदार्थांमधून किंवा टाकाऊ घटकांमधून, टाकाऊ वस्तूंचा वापर करून त्याने अशा प्रकारे सक्शन पाईपचं एक मॉडेल तयार केलेलं आहे. या सक्शन पाईपला लागणारं साहित्य, त्याने तो सक्शन पाईप कशा प्रकारे तयार केला हा आपण त्याच्यात तोंडून ऐकूया. हा आहे जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा वेतोरे नंबर एक चा इयत्ता चौथीचा विद्यार्थी. याने हा अशा प्रकारचा सक्शन पाईप तयार केलेला आहे, सक्शन पंप माफ करा. आणि या सक्शन पंपच्या माध्यमातून आणि हे सक्शन पंप तयार करत असताना त्याने हा साधा एक पाईप, जो पाईप कुठेतरी त्याच्या घराच्या कोपऱ्यामध्ये पडलेला होता, त्याचा वापर केलाय. त्याच्यानंतर हे जे कव्हर तुम्हाला दिसतंय हा एक सेल आहे आणि या सेलचं जे वरचं कव्हर असतं या कव्हरचा त्याने उपयोग केलेला आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये पडलेली एक कोपऱ्यामध्ये पडलेली वायर ही त्याने घेतलेली आहे आणि आतमध्ये त्याने एक छोटीशी मोटर बसवलेली आहे आणि अशा प्रकारचा हा त्याने सक्शन पंप तयार केलेला आहे. आपण त्याच्याकडूनच या सक्शन पंपची माहिती घेऊया.
नमस्कार, माझे नाव प्रज्वल सीताराम राव. मी आता चौथीमध्ये शिकत आहे. आज मी वॉटर पंप बनवलेला आहे. त्यासाठी मी एक पाईप, एक प्लास्टिक ट्यूब पाईप घेतला आणि एक वायर घेतली आणि एक मोटर आणि एक पाईप आणि पाईप घेतला आणि त्याचा छोटासा एक तुकडा कट करून त्याच्या आतमध्ये एक मोटर फिट केली. नंतर मोटर फिट केली. नंतर अजून एक छोटासा तुकडा कट केला आणि त्या मोटर मग
पाईपला
पाईपला चिकटवलं आणि पी व्ही सी गॅसवर पाईप गरम करून त्याचा पी व्ही सी सीट बनवली आणि त्या एक पाईपाचे छोटे छोटे तुकडे करून त्या गोल कट केला आणि पाईपाचे छोटे छोटे तुकडे कट करून त्याच्यावर चिकटवले. नंतर त्या मोटरीच्या टोकात टोकाला चिकट फिट केले पण पंखा. नंतर वरसून अजून एक पी व्ही सी पाईपची गोल सीट करून ते गोल कट करून वरती चिकटवली आणि नंतर बॅटरीने वायरला कनेक्ट केल्यानंतर वॉटर पंपाने पाणी फेक फेक बाहेर फेकले.
बाहेर. आत्ताच प्रज्वलने कशा प्रकारे हे साहित्य, हा सक्शन मोटर पंप तयार केलाय याची तुम्हाला थोडक्यात त्यानेच माहिती करून दिलेली आहे. आता हा बघा, हा सुद्धा सेल सुद्धा तुम्ही बघू शकता. हे दोन्ही सेल एकसारखे नाहीयेत. त्याला कुठेतरी हा एक सेल मिळाला, हा दुसरा सेल मिळाला आणि हा सेल या सेलच्या माध्यमातून तो आता काय करणार आहे, त्या आतमध्ये जी त्यांनी मोटर याच्यामध्ये बसवलेली आहे त्या सेलच्या माध्यमातून त्याला ऊर्जा देण्यात येणार आहे आणि या सक्शन पंपच्या माध्यमातून या बादलीमध्ये असलेले जे पाणी आहे ते खेचून घेऊन या पंपाच्या बाहेरून, या पंपाच्या मधून बाहेर पडणार आहे. याचा आपण आता प्रात्यक्षिक करू. त्याने सक्शन पंप तयार केलेला आहे, त्याचं प्रात्यक्षिक आता आपण करणार आहोत. आता तुम्ही पाहू शकताय, आता प्रज्वल या बादलीमध्ये असलेल्या पाण्यामध्ये पाहू शकताय तुम्ही, पाण्यामध्ये हा जो पंप त्याने तयार केलेला आहे, स्वतः तयार केलेला पंप आता तो काय करतोय, पाण्यामध्ये त्याने टाकलेला आहे. आणि जी वायर आहे बघा, ही वायर जी दिसते ही वायरला आता तो या सेल मधून ऊर्जा देणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथून बघा, या पाईप मधून पाणी बाहेर पडताना आपल्याला दिसणार आहे. बघू शकताय तुम्ही. म्हणजे खरोखरच ही जी त्याची विद्वत्ता आहे, ही जी हुशारी आहे, ही हुशारी त्याने स्वतःच निर्माण केलेली आहे. असं म्हणतात की आजूबाजूच्या समाजामधून, आजूबाजूच्या परिसराकडून आपण बरंच काही शिकत असतो, ज्ञान घेत असतो. याचंच एक उदात्त आणि उज्ज्वल उदाहरण म्हणजे आमचा प्रज्वल आहे. कोणत्याही प्रकारची मदत न घेता युट्यूबच्या माध्यमातून बघून किंवा अशा प्रकारचे स्वतः घरी प्रयोग करून याने अशा प्रकारचं हे एक सुंदर असा शोध त्याच्या विवेक बुद्धीतून, त्याच्या विचारामधून आपल्या समोर आणलेला आहे.
आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज प्रज्वल राऊळ या आमच्या शाळेच्या एका विद्यार्थ्याचा एक नवीन व्हिडिओ, एक नवीन शोध, एक नवीन वेगळं कार्य आपल्यासमोर मी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. रजा घेतो, थांबतो, पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.